अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील गुंडेगाव येथील सुप्रीम कोर्ट या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सुरज ग्रुपचे चेअरमन माननीय रमेश शेटजी पारसेवार यांच्या कंपनीमध्ये श्री महालक्ष्मीचा या ठिकाणी प्रथम वर्धापन दिवस अतिशय उत्साहात सकाळीपासून साजरा होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करत आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी या कंपनीचे मॅनेजमेंट डायरेक्टर माननीय राम शेट्टी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा. सर, या ठिकाणी आज सकाळीपासून महालक्ष्मीचा वर्धापन दिवसानिमित्त कार्यक्रम चालू आहे, काय सांगाल?
मागील 7 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्याकडे महालक्ष्मी देवीची मूर्ती स्थापना झाली होती आणि आज कंप्लीट एक वर्ष झाला. म्हणूनच आज हा प्रथम वर्धापन दिवस आपण ह्या ठिकाणी साजरा करतो आहे. आणि ह्या उत्साहामध्ये MIDC आणि गुंडेगाव भागातील खूप सगळे उद्योजक आहेत, काही राजनैतिक लोक आहेत आणि आमच्या परिवाराचे सर्व सदस्य मिळून हा सोहळा खूप उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने आम्ही ह्या ठिकाणी साजरा करतो आहे. आणि आम्हाला अतिशय आनंद होतो की एवढ्या मोठ्या आपल्या परिसरामध्ये आज एकदम आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे आणि अतिशय रममाण म्हणा किंवा त्याला अगदी दैदिप्यमान वातावरण आहे. ह्या वातावरणामध्ये आम्ही सगळे हा सोहळा साजरा करतो आहोत.
सुरज ग्रुपचे चेअरमन माननीय रमेशजी पारसेवार यांनी ह्या मंदिराची स्थापना केलेली आहे. जे उद्योजक आहेत किंवा जे व्यापारी आहेत ते एक वेळेस आपण पुढं सरसावलं की नंतर पाठीमागे पाहत नाहीत. बरेच जण आहेत की जे व्यवहारात जातात परंतु देवदेव म्हणजे अध्यात्माकडे जात नाहीत. तर यासाठी तरुणांना काय संदेश द्याल?
उद्योग व्यवसायाच्या पाठीमागे अध्यात्माची खूप मोठी देणगी असते. जिथं अध्यात्म आहे, जिथं आपण संस्कृती जपतो, ह्या सगळ्या गोष्टीचा पॉझिटिव्ह परिणाम आपल्या उद्योगावर नक्कीच पडतो. कारण जर आपल्या उद्योगाच्या म्हणा, व्यक्तीच्या मागे जर देव पाठीशी नसेल, तो आयुष्यामध्ये एवढा यशस्वी होऊच शकत नाही, यावर आमची सगळ्यांची श्रद्धा आहे. आणि तसंच अगदी त्याचप्रमाणे सर्व उद्योजकांना मला हे नक्की सांगावं वाटते बाबा की कुठल्याही प्रमाणात, कितीही प्रमाणात, कमी जास्त प्रमाणात का होईना, पण अध्यात्माकडं त्यांचं कल असणं खूप गरजेचं आहे. आत्ताचा काळ हा खूप जास्त कठीण काळ आहे सगळ्यांसाठी. तर अध्यात्म आणि आपला जो संस्कृती प्रत्येकाने जपली पाहिजे.
या ठिकाणी रमेश शेठ पारसेवार उद्योजक असताना देखील त्यांनी देखील दरवर्षी अतिशय उत्साहात असे कार्यक्रम घेतात. त्यानंतर हजारो या ठिकाणी जे भाविक आहेत ते या ठिकाणी या कंपनीमध्ये असतील, त्यांच्या MIDC परिसरातील कंपनीमध्ये असतील, भाविक येऊन येतात आणि या ठिकाणी मला वाटते अनेक प्रकारचे जे साधू संत आहेत त्यांचे देखील पाय या नांदेड नगरीमध्ये आपल्या फॅक्टरीला लागतात. तर याविषयी काय सांगणार? त्यानंतर रमेश सेठजी पारसेवार याबद्दल आपली भूमिका काय आहे?
सर्वप्रथम ही जी परंपरा आहे, रमेशजीचे वडील आणि त्यांचे वडील हे तिसऱ्या पिढीपासून ही परंपरा जपत आलेला आहोत. आणि हे अध्यात्म आणि पूर्णपणे स्वतःला ह्या सगळ्या कार्यामध्ये समर्पित करणं हे त्यांच्या आजोबापासून चालत चालत आलेलं आहे. आणि अगदी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून, त्यांच्या संकल्पनेवर, त्यांच्या नीतिमूल्यावर पावलावर पाऊल ठेवून रमेशजींनी त्यांनी हे पुढे त्यांचा वारसा चालवलेला आहे. आणि आजही गाडीपुरामध्ये जे संत बाळगीर महाराजांचं जे मठ संस्थान आहे त्यामध्ये त्यांचं खूप जास्त श्रमदान, योगदान, त्याचं नियोजन रमेशजी स्वतः जातीने लक्ष घालतात. आणि त्यातलं जे मॅनेजमेंट आहे, तिथलं जे अन्नदान जे रोज घडतंय त्याच्यावर त्यांचं पूर्ण लक्ष असते. आणि त्याचा विकास कसा करता येईल आणि गोरगरिबापर्यंत हा महाप्रसाद त्यांना कसा पोहोचवता येईल, त्यातलं तिथलं नियोजन आहे, व्यवस्थापन आहे, ह्याकडे रमेशजींचं पूर्ण बारकाईने लक्ष असते. आणि अगदी त्याच पद्धतीने आपला मंदिराचा जो परिसर आहे, आज वर्धापन दिवस जरी असला तरी ह्याच्या आधीसुद्धा बरेचसे साधू संत ह्या ठिकाणी प्रवचनकार येऊन गेलेले आहेत. आणि इथल्या जे गुंडेगाव आणि इकडच्या परिसरामधल्या लोकांना ज्ञानार्पण म्हणू शकतो आपण, आणि त्या योगाने आपल्या हातून अन्नदान हे नेहमीच घडतंय. आणि त्याशिवाय आपल्या कंपनीचा जो स्टाफ आहे, इथले जे कामगार लोक आहेत आणि बाहेरून येणारे ड्रायव्हर वगैरे लोक आहेत किंवा रिटेल कस्टमर म्हणू शकतो आपण, त्यांना प्रत्येकाने ह्या ठिकाणी आपल्याकडे अन्नदान केलं जाते. किमान विचारलं जाते, बाबा ग्राहकाची इच्छा आहे करणे न करणे, पण आमच्याकडनं आम्ही त्यांचं नेहमी स्वागत करतो. कारण आपली कंपनी हे थोडंसं शहरापासून दूर असल्यामुळं ह्या ठिकाणी हॉटेल वगैरे अशी व्यवस्था नसते. त्याच्यामुळे आपल्याकडे 24 तास चहा, पाणी, नाश्ता आणि जेवण ह्या सगळ्यांची आपल्याकडे व्यवस्था आहे. आणि ते सगळं करून आम्हाला जे समाधान भेटते हे रमेशजीची म्हणजे खूप आधीपासून व्यापार तर आहेच आहे, पण एवढं कमर्शियल विचार न करता एक त्यांचं समाज प्रती त्यांचं काही आपण देणं आहोत यावर त्यांचा जास्त भर असतो. आणि त्यांच्या ह्या सगळ्या संकल्पनेतूनच ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आमच्या हातून घडतात.
रमेश सेठजी पारसेवार यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल आपला काय वाटते?
रमेशजीचं व्यक्तिमत्व हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. एक कर्मयोगी ज्याला म्हणतो आपण, अगदी लहानपणापासून ते खूप जास्त मेहनती, चिकाटी आणि त्यांच्या स्वभावामध्ये ऑलरेडी आहे. आणि अगदी म्हणूनच त्यांच्या ह्या 25-30 वर्षाच्या काळामध्ये जे सूरज ग्रुपची ग्रोथ झालेली आहे, त्यामागे त्यांची खूप अपार मेहनत आहे. विशेष म्हणजे त्यांचे जे विजन ज्याला म्हणतो आपण, आता जनरली आपण मोठ्या ग्रुपमध्ये विजन आणि मिशन म्हणतो ना, अगदी त्यांचं विजन खूप लांबचं आहे आणि भरपूर ऑपॉर्च्युनिटी होत्या. हेच कारखाना म्हणा, हा आपला उद्योग समूह जर मुंबई पुण्याच्या ठिकाणी राहिला असता, आज 1000 पटीनं आपण त्याची ग्रोथ होऊ शकली असती. पण त्यांनी हे नांदेड त्यांचं जे जन्मस्थळ आहे, त्यांची कर्मभूमी आहे, ते नांदेडपासून ते दूर जाऊन काही करायच्या मनस्थितीमध्ये नव्हते. भले ह्या ठिकाणी रोजगार रोजंदारी करणारे लोक म्हणा किंवा जो स्किल्ड ऑपरेटर्स वगैरे ह्या ठिकाणी उपलब्ध नसतात, तरी पण त्यांनी स्थानिक लोकांना महत्त्व दिले आणि इथं आपल्याला रोजगार कसा उपलब्ध करता येईल यावर त्यांनी जास्त भर दिला. आणि विशेष म्हणजे आज दुग्ध शर्करा योग आपण म्हणू त्याला, आणि हे निव्वळ योगायोगाच्या गोष्टी आहेत. 7 फेब्रुवारी 2025ला आमची मूर्ती स्थापना झाली, म्हणजेच हा 7 फेब्रुवारी आमच्यासाठी पहिला वर्धापन दिवस. आणि योगायोगाने आजच त्यांना म्हणजे आजच्या तारखेतच इजिप्त या ठिकाणी बिझनेस एक्सलन्स लोकमतचा हा खूप मोठा अवॉर्ड आहे आणि अतिशय प्रतिष्ठित आणि काही सिलेक्टेड लोकांनाच महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये तो दिला जातो. ह्याचा पूर्ण सर्वे करून लोकमतचे जे मोठे संचालक आहेत, दर्डा साहेबांनी नाव सुचवलं होतं त्यांचं, की मराठवाड्यामधले काही सिलेक्टेड लोकांना आपल्याला निवडायचे. त्यामध्ये रमेशजींची निवड झाली आणि त्याची पण तारीख 7 फेब्रुवारीच होती जे वितरणाची. आज तिथं सोहळा सुरू आहे आणि वर्धापन सोहळा इथं आपल्याला साजरा करायचा होता आणि तो प्रथम वर्धापन सोहळा होता म्हणून त्यांना तिकडे इजिप्तला जाता नाही आलं किंवा त्यांची जायची इच्छा नव्हती असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांच्यासाठी पुरस्कारापेक्षाही हा सोहळा अति महत्त्वाचा होता असं म्हणायला हरकत नाही. आणि सोबतच 2022चा जो नांदेड भूषण पुरस्कार नियोजित होता तो आता ह्याच महिन्यामध्ये 21 फेब्रुवारीला तो देण्यात येत आहे. नरेंद्र देवेंद्र या नावाखाली ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी हा सोहळा आयोजन केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचे पूर्व मुख्यमंत्री श्री अशोकरावजी चव्हाण यांना सुद्धा हा नांदेड भूषण पुरस्कार घोषित झाला आहे. आणि अगदी त्याच मंचावर नांदेडचे इतर तीन उद्योजक आणि रमेशजी पारसेवार असे एकूण 5 पुरस्काराचं वितरण त्या ठिकाणी होते असं कळालेलं आहे. आणि आम्हाला खूप अत्यंत आनंद होतो. सूरज ग्रुपचे आम्ही शिलेदार म्हणा किंवा आपण त्यांना काय म्हणू, ते शिवाजी आहेत तर आम्ही मावळे आहोत त्यांचे. आम्हाला त्या सगळ्या गोष्टीचा एवढा आनंद वाटतो की आपला सूरज ग्रुप उद्योग समूह ह्याला आजच्या तारखेमध्ये 4 चांद लागले म्हणायला हरकत नाही. आणखी एक आहे आणि योगायोगाच्याच गोष्टी आहेत ह्या. आणि एकाच वेळी 3-3 अशा ऑपॉर्च्युनिटीज येणे, 3-3 अशा गुड न्यूज मिळणे हे खूप मोठी गोष्ट आहे. एकतर लोकमतचा खूप मोठा पुरस्कार, सेकंडली नांदेड भूषण म्हणून रमेशजींचं जे नाव घोषित झालं होतं तो, आणि आत्ताच नेमकं त्यांना एक जीवन गौरव या नावाखाली एक मोठा पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याची अजून विस्तृत माहिती माझ्याकडे नव्हती, पण एकाच महिन्यात 3-3 पुरस्कार त्यांना मिळत आहेत आणि आम्ही तो आता स्वीकारत आहोत. लवकरात लवकर तो कार्यक्रम पुढे काही दिवसामध्ये घेण्यात येत आहेत. तर हे आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आमचा परिवार, आमचा स्टाफ, आमचे व्यापारी, आमचे उद्योजक मित्र, प्रत्येकाकडून लाखो शुभेच्छांच्या वर्षाव आमच्यावर सुरू आहे. अगदी दिवसभरामध्ये कमीत कमी 25-30 कॉल असे असतात की शुभेच्छा देण्यासाठी. तर हे खूप आमच्यासाठी अतिशय मानाची गोष्ट आहे. आणि रमेशजींचं व्यक्तिमत्व एवढं मोठं आहे की ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांच्या हे व्यक्तिमत्वावर कुठलाही असा वेगळा परिणाम होत नाही. तो अगदी म्हणते आपण डाऊन टू अर्थ ज्याला म्हणतो, अगदी जमिनीवर राहणारे व्यक्ती आहेत ते. असे कितीतरी पुरस्कार त्यांनी घेण्याची त्यांची ही आहे म्हणजे कुवत, पण पुरस्काराचं त्यांना काही खूप मोठं आकर्षण नाही आणि ते बाय डिफॉल्ट ज्यांना आकर्षण नसते, ज्यांना पाहिजे नसते त्यांना आपोआपच देव देते. हे परमात्म्याची कृपा आहे, त्यांच्या पाठीशी देव आहे आणि परिवारांचं प्रेम आहे आणि सगळ्या जो आपले कामगार हे आहेत आणि प्रत्येकांचे त्यांच्या मागे आशीर्वाद आहेत. विशेष म्हणजे असे लाखो कुटुंब आहेत आज मराठवाड्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, ज्यांना त्यांनी घडवलेलं आहे. म्हणजे मागच्या 30-35 वर्षाच्या काळात आणि अगदी ते 18 वर्षाचे असताना उद्योगामध्ये सामील झालेले आहेत. तेव्हापासून त्यांचं जे विजन आहे आणि आपणही कमवू आणि लोकालाही कमवू द्या, हे खूप मोठी गोष्ट आहे. बिझनेस म्हणलं की स्वार्थ आलाच, पण स्वार्थामध्ये पण ते परमार्थ पाहतात. Yes yes. आणि त्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या मागे आहेत. नक्कीच सूरज ग्रुपचा उदय अजून कितीतरी पटीने नक्की होईल भविष्यामध्ये, याची आम्हाला खात्री आहे. बाकी आम्हाला आशा अशी काही नाही, देव पाठीशी आहे, सगळं नीटच होईल, छानच होईल. आणि योगायोगानं आज महालक्ष्मी मातेचं आमच्यावर असीम कृपा आहे आणि सूरज ग्रुपच्या उदयाला अजून चार चांद लागतील भविष्यामध्ये, याची मला खात्री आहे.
गुंडेगाव येथील सुप्रीम गोल्ड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी श्री महालक्ष्मीचा प्रथम वर्धापन दिवस या ठिकाणी साजरा होत आहे. त्यानिमित्त आपल्यासोबत या ठिकाणी मॅनेजिंग डायरेक्टर माननीय राम शेट्टी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत होतो. माझा पुढचा प्रश्न असा होता की या ठिकाणी आताच तुम्ही सांगितलात की सरांना लोकमत सारख्या दैनिकाकडून या रमेश शेठजी पारसेवार यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तो साधू संतांचा आशीर्वाद त्यांच्याकडे आहे म्हणायला काय हरकत नाही. हा झाला आपला प्रश्न. परंतु या ठिकाणी माझा दुसरा प्रश्न असा होता की अशा प्रकारे जे नऊ तरुण आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल की जेणेकरून जे उद्योजक असेल, आपला व्यवहार असेल, त्यांनी देखील करत करत अध्यात्माकडे देखील जायला पाहिजे?
अध्यात्म हे तर खूप गरजेचं झालंय आता ह्या ठिकाणी, कारण आपल्यावर खूप जास्त जबाबदाऱ्या वाढल्यात, कॉम्पिटिशन्स वाढलेत आणि प्रत्येक उद्योजकाला, उद्योगाला कुठेतरी एक अशी कृपा असावीच लागते या अशा वेळी, की त्यांना ते तारून नेणारा कुठला तरी त्यांच्या मागे देवच पाहिजे, असं म्हणायला हरकत नाही. आणि आत्ताच्या काळामध्ये किंवा कोरोनानंतरच्या काळामध्ये असे खूप सारे युवक युवती आहेत, की जे खूप जास्ती आपल्या स्वतःला समर्पित केलेले आहेत भक्तीच्या मार्गाने, असं म्हणायला हरकत नाही. आता तुम्ही पाहता पुष्कळ साऱ्या मंदिरामध्ये खूप खूप गर्दी असते. त्यामध्ये 50 ते 60% युवक असतातच असतात हमखास. तेव्हा प्रत्येकाचा कल आता अध्यात्माकडे वळला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि अजूनही जर आपल्याला जीवनात यशस्वी व्हायचं असेल, तर कुठेतरी अध्यात्म जपलं पाहिजे, आपली संस्कृती जपली पाहिजे, आपले जे आचार विचार ते खूपच शुद्ध असावेत, असं मला वाटतंय. आणि यशामध्ये आणखीच नक्की वाढ होईल त्याने, असं मला माझं स्पष्ट मत आहे.
खरोखरच या ठिकाणी उद्योजक आणि आध्यात्मिकाकडे जाणं किती गरजेचं आहे या ठिकाणी आत्ताच डायरेक्टर राम शेट्टी यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड.